नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ABK smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, आपला महाराष्ट्र दुय्यम सेवा गट ब चा अराजपत्रित संयुक्त पूर्व परीक्षेचा दिनांक 4 सप्टेंबर 2021 साली झालेला आपला हा पेपर सुरू आहे. तर या अगोदर आपण याचे 3 भाग पाहिलेले आहेत, ज्यामध्ये आपण एकूण 75 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. तर त्याचा आज आपण ते शेवटचा भाग म्हणजे भाग 4 पाहणार आहोत. तर या 4मध्ये आपण त्याचे शेवटचे राहिलेले 25 प्रश्न स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघावा, तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या डायरेक्ट प्रश्नांकडे वळूयात. पाहूयात आजच्या या आपल्या भाग 4 मधील आपला हा प्रश्न पहिला, म्हणजेच आपला प्रश्न क्रमांक 76 तुम्ही इथे पाहू शकता. अमेरिकी अंतराळवीर क्रिस्टिना कोच या सर्वाधिक कालावधीची अंतराळ मोहीम पार पाडणाऱ्या महिला अंतराळवीर ठरल्या आहेत. त्यांनी 328 दिवस अंतराळात व्यतीत केले. म्हणजे कोच यांनी गेल्या वर्षी टिंबटिंब रोजी पृथ्वीवरून उड्डाण केले होते. 328 दिवस जे आहेत तर त्यांनी व्यतीत केलेले आहेत. तर त्यांनी जे आहे तर ते पृथ्वीवरून उड्डाण कधी केले होते, म्हणजे त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर त्यांनी जे उड्डाण केले होते 14 मार्च 2019ला त्यांनी उड्डाण केले होते आणि तिथून पुढे 328 दिवस म्हणजे त्या अंतराळात राहिलेल्या होत्या आणि त्या सर्वाधिक कालावधीत अंतराळ म्हणजे पार पाडणाऱ्या राहणाऱ्या ह्या महिला ठरल्या आहेत पहिल्या. 14 मार्च 2019ला त्यांनी उड्डाण केले होते पृथ्वीवरून. पुढील प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न क्रमांक 77 तुम्ही इथे पाहू शकता. तेनसिंग नॉर्ग हा केंद्र सरकारचा राष्ट्रीय साहस पुरस्कार आणि महाराष्ट्राचा प्रतिष्ठेचा शिवछत्रपती थेट साहसी पुरस्कार पटकावणारा साहसी जलतरणपटू प्रभात कोळीच्या कामगिरीची दखल ग्रीनिज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डने घेतली आहे. त्याचे आतापर्यंत जे 6 समुद्र पार केले तर त्यात खालीपैकी कोणत्या समुद्राचा समावेश होत नाही? तर त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. लक्षात घ्या, त्याने जे समुद्र पार केले त्यामध्ये त्याने इंग्लिश खाडी पार केली, त्याप्रमाणे जिब्राल्टरची समुद्रधुनी आहे ती देखील त्याने पार केली व कॅटलिना चॅनल देखील त्याने जे आहे तर ते पार केला होता. पण सुवेज कालवा जो आहे तर तो त्याने पार केलेला नव्हता, म्हणून ऑप्शन 4 जे आहे तर त्याचं योग्य प्रश्नाचा ॲन्सर असेल सुवेज कालवा. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 78. परमवीरचक्र स्वातंत्र्य प्राप्तीपासून आजपर्यंतच्या 72 वर्षात सुमारे 130 कोटी लोकसंख्येच्या आपल्या देशात फक्त टिंबटिंब जणांनाच हा बहुमान प्राप्त झाला आहे. तर लक्षात घ्या, सर्वोच्च शौर्य पदक म्हणजे त्याला आपण परमवीर चक्र असे म्हणतो. तर हा जो आहे तर तो युद्धांमध्ये अभूतपूर्व कामगिरी करणाऱ्यांना हा पुरस्कार दिला होतो. तर आतापर्यंत जर पाहिले तर एकूण 21 जणांना हा पुरस्कार फक्त मिळालेला आहे. म्हणजे त्यावेळचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. म्हणजे 72 वर्षात जो होता तर 130 कोटी जरी लोकसंख्या आपली असली तरी फक्त 21 जणांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे, परमवीर चक्र. ऑप्शन 4 जे आहे तर ते आपलं योग्य आन्सर असणार आहे. त्यावेळेसचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर प्रश्न क्रमांक 79 तुम्ही इथे पाहू शकतात. तर हा देखील त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न आहे. तर तुम्ही आत्ताचे करंट अफेअर्स करून जा, म्हणजे गेल्या 1 ते 1.5 वर्षातले करंट अफेअर्स तुम्हाला करून जायचे आहेत येणाऱ्या तुमच्या कंबाईनच्या परीक्षेसाठी. म्हणजे सप्टेंबर 2023 पासून ते डिसेंबर तुम्हाला 2024 पर्यंतचे करंट अफेअर्स करायचे आहेत तर येणाऱ्या कंबाईनसाठी. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर प्रश्न क्रमांक 79 मध्ये काय दिलेलं आहे, आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत पुढीलपैकी, आता आयुष्यमान भारत योजनेबद्दल हा प्रश्न आहे, तर त्यापैकी अयोग्य म्हणजे चुकीचा पर्याय आपल्याला निवडायचा आहे. तर इथे काय काय दिले आपल्याला, तर अ मध्ये काय दिले आपल्याला इथे, या योजनेचा लाभ 10 कोटीपेक्षा जास्त भारतीय परिवारांना होणार आहे. तर हे विधान योग्य आहे. आयुष्यमान भारत योजनेचा लाभ जो आहे तर तो 10 कोटीपेक्षा जास्त परिवारांना होणार आहे. आयुष्यमान कार्डधारकाच्या परिवाराला रुपये 5 लाखापर्यंत वैद्यकीय उपचार मोफत स्वरूपात दिला जाणार आहे. तर बरोबर आहे, 5 लाखापर्यंत तुमचे जे काही मेडिकलचा खर्च येणार आहे तर तो तुम्हाला सरकारतर्फे या कार्ड अंतर्गत तुम्हाला मोफत देण्यात येणार आहे 5 लाखापर्यंत. या योजनेचा लाभ 30 कोटीपेक्षा जास्त, तर आत्ताच आपण पाहिलं तर किती 10 कोटीपेक्षा जास्त लोकांना हा म्हणजे परिवारांना होणार आहे. म्हणून हे क जे आहे तर ते चुकीचं ठरतं. 30 कोटीपेक्षा जास्त नाही तर 10 कोटीपेक्षा जास्त भारतीय परिवारांना होणार आहे. पण असं संख्येबाबतीत त्यांनी काय दिलं नाही, 30 कोटीपेक्षा जास्त परिवारांना दिलं नाही, तर 10 कोटीपेक्षा जास्त परिवारांना दिलेलं आहे. म्हणजे क जे आहे तर ते चुकीचं आहे. आणि ड मध्ये काय दिले, या योजनेअंतर्गत 15,000 खाजगी दवाखान्यांना जन आरोग्य मित्र असा दर्जा बहाल केला जाणार आहे. तर हे देखील योग्य आहे. 15,000 जे काही खाजगी दवाखाने आहेत त्यांना जन आरोग्य मित्र असा दर्जा देण्यात येणार आहे या योजनेअंतर्गत. हे फक्त क जर पाहिलं तर ते चुकीचं ठरतं या योजनेअंतर्गत. ऑप्शन 2 जे आहे तर त्याचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 80 तुम्ही इथे पाहू शकतात. तर माहिती तंत्रज्ञान क्षेत्राच्या प्रगतीमुळे दैनंदिन वापरात येणाऱ्या संकल्पना व त्यांचे पूर्ण स्वरूप व्यक्त करणारा योग्य पर्याय निवडायचा आहे. म्हणजे दैनंदिन वापरात येणाऱ्या संकल्पना इकडे दिल्या आहेत आणि सेवा विवरण याच्या योग्य जोड्या आपल्याला निवडायच्या. तर UPI, तर UPI काय आहे, तर आपली डिजिटल पेमेंट व्यवस्था आहे, म्हणजे 1ला 2 येईल डिजिटल पेमेंट व्यवस्था. AI काय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स, म्हणजे ज्ञानाचे कृत्रिम आदानप्रदान करण्यासाठी AIचा वापर केला जातो, म्हणजे दुसऱ्याला 1 येणार आहे. त्याप्रमाणे GEM ही काय आहे, सरकारचे एक ऑनलाईन मंच आहे GEM. आणि IoT काय आहे, तर वस्तूसाठीचे जे इंटरनेट आहे, वस्तूचे इंटरनेट, ज्याला IoT असे म्हटले जातं. म्हणजे 2 1 4 3 हे कशामध्ये दिले, तर ऑप्शन 4 मध्ये तुम्ही इथे पाहू शकता दिलेलं आहे. तेच या प्रश्नाचं आपलं योग्य आन्सर असणार आहे, पर्याय क्रमांक 4.
तर पुढील प्रश्नाला पाहूयात. तर हा देखील जोड्या लावावरती आधारित आहे. तर काय दिलं आपल्याला इथे प्रश्न क्रमांक 81 मध्ये, तर अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलनासंदर्भात स्थळ, वर्ष व संमेलन अध्यक्ष यांचा योग्य क्रम आपल्याला सांगणारा अचूक पर्याय निवडायचा आहे. तर लक्षात घ्या, अखिल भारतीय मराठी नाट्य संमेलन म्हणले आणि तसेच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन एक असतं. तर हे दोन जे संमेलन होतात तर त्याचे जे ठिकाण आणि अध्यक्ष हे तुम्ही पाठच करून ठेवा, कारण त्यावरती परीक्षेमध्ये तुम्ही जर पाहिलं तर एखादा तरी करंट अफेअर्सवरती किंवा अशा जोड्या लावावरती एखादा प्रश्न हमखास विचारला जातोच. तर आता इथे दिले अ मध्ये वर्ष व ठिकाण आणि इकडे संमेलनाचे अध्यक्ष कोण होते हे दिलेलं आहे. तर इथे पहिलं काय दिले, 2016 आणि ठाण्याला जे झालं 2016चं ठाण्याला, तर त्याला कोण होते अध्यक्ष? गंगाराम गवाणकर होते. कोण होते? गंगाराम गवाणकर, 2016 ठाणे. त्यानंतर 2017चे झालं उस्मानाबादला, तर तिथे कोण होते? तर जयंत सावरकर हे अध्यक्ष होते त्या नाट्यसंमेलनाचे. त्याप्रमाणे 2018चं मुलुंड या ठिकाणी झालं आणि त्याचे कोण होते? कीर्ती शिलेदार या मुलुंड येथील काय म्हणजे नाट्यसंमेलनाच्या अध्यक्ष होत्या 2018. आणि 2019चं म्हणजे जे नागपूरला झालं त्याचे होते प्रेमानंद गजवी. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर 4 1 3 2 ऑप्शन 3 मध्ये तुम्हाला दिलेले आहेत, तेच या प्रश्नाचं आपलं योग्य ॲन्सर असणार आहे, वर्ष व ठिकाण आणि संमेलन अध्यक्षच्या. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 82. केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्डाच्या उपलब्ध सूचनेनुसार वर्ष 2018-19 दरम्यान किती मॅट्रिक टन ई कचरा एकत्रित करून विघटित आणि पुनर्चक्रित करण्यात आला? तर त्यावेळचा 18-19चा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर लक्षात घ्या, एकूण किती कचरा होता, तर एकूण इथे ऑप्शन 2 मध्ये तुम्हाला दिलेला आहे. तर एवढा मॅट्रिक टन जो कचरा होता म्हणजे किती, 1,64,663 इतका मॅट्रिक टन जो कचरा होता तर तो एकत्रित करून विघटित आणि पुनर्चक्रित करण्यात आला होता 18-19 या वर्षामध्ये. जे ऑप्शन 2 जे आहे तर ते आपले योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 83. तर प्रश्न क्रमांक 83 तुम्ही इथे पाहू शकतात, ब्रिटनच्या महाराणीचे क्वीन काउन्सिल म्हणून कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर हा देखील त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर लक्षात घ्या, त्यावेळेस हरीश साळवे यांची जी आहे तर ती ब्रिटनची जी महाराणी असते क्वीन, तर तिच्या क्वीन काउन्सिल म्हणून हरीश साळवे यांची नियुक्ती करण्यात आली होती त्यावेळेस. ऑप्शन 3 जे आहे तर ते आपलं या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 84.
The era of rising फिनटेकच्या digital भुगतान संबंधी रिपोर्ट खालीलप्रमाणे आहे. तर आता चार उदाहरणे दिलेली आहेत त्या रिपोर्ट संबंधित. तर काय काय दिले आपल्याला? डिजिटल भुगतानच्या वापरामध्ये कर्नाटक पहिल्या क्रमांकावर आहे. तर हे जे विधान होतं त्यावेळचं, तर हे योग्य होतं. The era of rising फिनटेकच्या digital भुगतानानुसार वापरामध्ये कर्नाटक पहिल्या क्रमांकावर आहे. तसेच डिजिटल भुगतानच्या वापरामध्ये महाराष्ट्र आपलं दुसऱ्या क्रमांकावर होतं, म्हणजे हे देखील विधान योग्य आहे. आणि डिजिटलाइज्ड शहरामध्ये बँगलोर शहर जे आहे तर ते प्रथम क्रमांकावर आहे. म्हणजे डिजिटलायझेशन हे सर्वात जास्त बँगलोरमध्ये होतं आणि सर्वात जास्त त्यामुळेच कर्नाटक राज्य हे पहिल्या क्रमांकावर आहे बँगलोरमुळे, आणि महाराष्ट्र जे आहे तर ते आपले दुसऱ्या स्थानावर आहे आणि बँगलोरमध्ये सर्वात जास्त होतं. डिजिटलाइज्ड शहरांमध्ये हैदराबाद द्वितीय स्थानावर आहे. तर हे चुकीचं दिलेलं आहे. तर मुंबई जे आहे तर त्यावेळेस दुसऱ्या स्थानावर होतं, लक्षात घ्या, एक नंबरला बँगलोर होतं. म्हणजे ड जे आहे तर ते चुकीचं आहे. हे फक्त अ ब क जे आहे तर ती विधाने योग्य ठरतात. तर कोणती वाक्य बरोबर आहेत दिले तर अ ब क ही विधाने योग्य आहेत. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 85. तर उच्च शिक्षण संस्थांमध्ये नवनिर्माणाची संस्कृती रुजवण्यासाठी भारत सरकारने मनुष्यबळ विकास मंत्रालयात प्रस्तावित केलेल्या इम्प्रिंट टू या योजनेमध्ये कोण सहभागी होऊ शकतात? तर उच्च शिक्षण संस्थांमध्ये आपल्याला संस्कृती रुजवण्यासाठी हे काही सरकारने जे प्रस्ताव केला आहे मनुष्यबळ विकास मंत्रालयाने, तर त्या इम्प्रिंट टू योजनेमध्ये कोण सहभागी होऊ शकतं? तर आता इथे चार आपल्याला ऑप्शन इथे दिलेले आहेत. इथे जर तुम्ही पाहिलं तर यामध्ये कोण कोण सहभागी होऊ शकतो? तर IIT होऊ शकतात, NIT होऊ शकतात, IIIT होऊ शकतात आणि IIT मधील प्राध्यापक हे सहभागी होऊ शकतात. त्याप्रमाणे IIT, NIT, IIT, IESR आणि सेंट्रल युनिव्हर्सिटीमधील देखील प्राध्यापक जे आहेत तर ते सहभागी होऊ शकतात. म्हणजे क आणि ड मध्ये दिलेलं आहे ना तेच फक्त सहभागी होऊ शकतात. पण अ आणि ब मध्ये तुम्ही जर पाहिलं तर खाजगी महाविद्यालयीन प्राध्यापक यामध्ये सहभागी होऊ शकत नाहीत. आणि ITI म्हणजे तुमचं ITI college जे असतं साधं, तर त्या ITIमधील देखील प्राध्यापक सहभागी होत नाहीत. तर इथे IIT आणि ITI यामध्ये फरक आहे, लक्षात घ्या. तर ऑप्शन क आणि ड या तिघांचा जो दोघांचा यामध्ये ज्या काही व्यक्ती दिल्या आहेत तर त्या सर्वांचा सहभाग त्या इम्प्रिंट टू या योजनेमध्ये होऊ शकतात. ऑप्शन 4 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल, फक्त क आणि ड. तर पुढे प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 86. तर काय दिलं आहे आपल्याला इथे? अनुसूचित जाती व नव बौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शासकीय वसतिगृहामध्ये प्रवेश मिळालेला नाही अशा विद्यार्थ्यांना मॅट्रिकोत्तर शिक्षण घेता यावे म्हणून भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून घेण्यासाठी सरकारने टिंबटिंब योजना सुरू केली आहे. तर त्यावेळेस ही योजना सुरू केली होती, तर ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने योजना आहे. तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना, जी की अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील विद्यार्थ्यांना वसतिगृहामध्ये जो प्रवेश मिळालेला नाही शासकीय, तर त्यांना त्या विद्यार्थ्यांना मॅट्रिकोत्तर म्हणजे दहावीनंतर शिक्षण घेता यावे म्हणून भोजन, निवास व इतर शैक्षणिक सुविधा उपलब्ध करून घेण्यासाठीही भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वाधार योजना सुरू केलेली आहे सरकारने. म्हणजे ऑप्शन 2 जे आहे तर हे या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 87, आर्थिक दुर्बल घटकांसाठी 103व्या घटनादुरुस्तीने 2019मध्ये भारतीय राज्यघटनेच्या कलम 15(6) आणि कलम 16(6) मध्ये पुढील तरतुदींचा समावेश करण्यात आला. तर योग्य पर्याय निवडायचा आहे. तर लक्षात घ्या, 103वी जी घटना दुरुस्ती होती 2019मध्ये, त्यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर कलम 15(6) जे आहे, ज्याला आपण भेदभाव करणार नाही असं म्हणतो, ज्या अधिकारामध्ये मूलभूत अधिकारामध्ये भेदभाव केला जाणार, यामध्ये काय ॲड करण्यात आलं होतं तर या आरक्षणाचा लाभ शैक्षणिक व नोकरीविषयक बाबींना लागू होईल. म्हणजे त्यामध्ये कोणताही भेदभाव केला जाणार नाही शैक्षणिक आणि नोकरीविषयक बाबींमध्ये. तसेच भाग 16(6) यामध्ये काय केलं होतं, आर्थिक मागासवर्गीयांना 10% आरक्षणाचे प्रमाण राहील असं कलम 16मध्ये सांगितलेलं होतं. म्हणजे संधीची समानता कलम 16मध्ये दिलेली आहे, त्यामध्ये आर्थिक मागासवर्गीयांना 10% आरक्षणाचे प्रमाण राहील असं सांगितलेलं आहे 103व्या घटनादुरुस्तीने. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर क आणि ड मध्ये जी विधाने दिली आहेत ना, तीच फक्त वाक्य योग्य आहेत. ऑप्शन 1 जे आहे तर ते आपलं योग्य ॲन्सर असणार आहे. तर ह्या चारपैकी आपल्याला 2 योग्य विधाने निवडायची होती. तर आर्थिक मागासवर्गीयांना 13% नाही तर किती सांगितले तर 10%, आणि अनुसूचित जाती जमाती व इतर मागासवर्गीयांसाठी असलेल्या योजनांचा ज्यांनी लाभ घेतला नाही तर त्यांना हे आरक्षण नव्हतं. तर या आरक्षणाचा लाभ शैक्षणिक व नोकरीविषयक बाबींना लागू होईल असं हे आरक्षण होतं आणि आर्थिक मागासवर्गीयांना 10% परीक्षण आरक्षण प्रमाण होईल. तर लक्षात घ्या, 103वी घटना दुरुस्ती आहे आर्थिक दुर्बल घटकांसाठी 2019, हे लक्षात ठेवा. क आणि ड ह्या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढे प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 88, मराठी काका म्हणून प्रसिद्ध असलेले प्राचार्य अनिल गोरे यांना मराठी भाषा प्रसार व प्रचाराच्या संदर्भात देण्यात येणारा राज्य सरकारचा 2019चा टिंबटिंब हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. तर मराठी काका म्हणून प्रसिद्ध असलेले जे अनिल गोरे आहेत तर त्यांना जो मराठी भाषा प्रसार व प्रचारासंदर्भात जो राज्य सरकारचा 2019ला जो पुरस्कार होता तर तो होता कविवर्य मंगेश पाडगावकर हा पुरस्कार त्यांना देण्यात आलेला होता. 2019चा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. कविवर्य मंगेश पाडगावकर हा मराठी काका म्हणून प्रसिद्ध असलेले अनिल गोरे यांना देण्यात आलेला होता. ऑप्शन 3 जे आहे तर या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 89, आंतरराष्ट्रीय संघटना विकास संघ म्हणजे IODAचे अध्यक्ष जनरल व्हाईस प्रेसिडेंट म्हणून नियुक्त होणारे पहिले भारतीय कोण बनलेले आहेत? तर हा देखील त्यावेळचा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर विनया शेट्टी जे आहे तर ते त्यावेळी या आंतरराष्ट्रीय संघटना विकास संघ म्हणजे IODAचे जनरल व्हाईस प्रेसिडेंट म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली होती विनया शेट्टी यांची. तर प्रश्न क्रमांक 9 हा रद्द करण्यात आलेला होता. तर इथे भारताची इस्रोची जी मोहीम आहे डिसेंबर 2020मध्ये म्हटलेलं होतं, तर ती डिसेंबर 2021 होती त्यावेळेस. आणि आता जर इथे जर तुम्ही पाहिली तर ही म्हणजे मानवरहित मोहीम अंतराळात पाठवणार गगनयान जी मोहीम आहे आपली, तर ती आता डिसेंबर 2026पर्यंत पुढे ढकलण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, डिसेंबर 2026पर्यंत म्हणजे तेव्हा मानव जो आहे तर तो यानातून पाठवण्यात येईल आपल्या इस्रोद्वारे. तर हे त्यावेळेचा हा प्रश्न रद्द करण्यात आलेला होता. तर आत्ताच तुम्ही करंटचं करून जावा. तर प्रश्न क्रमांक 91 काय दिलेला आहे यामध्ये, खालील विधानांपैकी कोणते विधान योग्य आहे? तर इथे 4 विधाने दिलेली आहेत, त्यापैकी आपल्याला योग्य विधान यातलं निवडायचं आहे. तर लक्षात घ्या, पहिलं काय दिले, संविधान सभेच्या 288 सदस्यांनी 26 जानेवारी 1950 रोजी राज्यघटनेच्या वर स्वाक्षऱ्या केल्या. तर लक्षात घ्या, 288 सदस्य होते का? तर नाही. तर लक्षात घ्या किती सदस्य होते, तर आणि त्यांनी सह्या ज्या आहेत तर त्या 26 नोव्हेंबरला केल्या होत्या. 26 नोव्हेंबरला किती, 284 सदस्यांच्या सह्या झाल्या त्या 26 नोव्हेंबरला, आणि उर्वरित सदस्यांच्या 24 जानेवारी 1950ला झाल्या, ज्या दिवशी शेवटची बैठक भरली होती. म्हणजे हे विधान जे आहे तर ते चुकीचं आहे, कारण 284 सदस्यांच्या सह्या 24 जानेवारी 26 नोव्हेंबर 1950ला घेण्यात आल्या होत्या. हे पहिलं तर विधान चुकीचं आहे. दुसरं काय आहे, कायद्याने घालून दिलेली दुरुस्ती दिलेली पद्धत हे तत्व अमेरिकेच्या राज्यघटनेकडून स्वीकारले गेलेले आहे. तर लक्षात घ्या, कायद्याने प्रस्थापित प्रक्रिया हे जे आहे तर हे जपानकडून घेतलेलं तत्व आहे, त्यामुळे हे चुकीचं ठरतं. संसदेच्या दोन्ही सभागृहांची संयुक्त बैठक ही आपण ऑस्ट्रेलियाकडून घेतलेली आहे, ब्रिटिश राज्यघटनेकडून घेतलेली नाही, म्हणून हे देखील चुकीचं ठरतं. वरीलपैकी 3 जे आहेत तर ते चुकीचे आहेत, म्हणजे योग्य विधान कोणतेही नाही. ऑप्शन 4 आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 92, तर काय दिलं आहे आपल्याला यामध्ये, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्याविषयी खालील विधाने विचारात घ्या. तर सरनाम्याविषयी विधान दिलेलं आहे. तर अ मध्ये काय दिलं आहे, सरनामा हा राज्यघटनेचा जे प्रस्थापित आणि प्रचारित करावयाचे आहे ते उद्दिष्टे कथन करतो. तर बरोबर आहे, जे काय आपल्याला सांगायचं आहे आपल्या राज्यघटनेमध्ये ते प्रस्थापित केलेलं आहे ह्या आपल्या सरनाम्यामध्ये. तसेच ती उद्दिष्टे कथन करतो आणि त्यामधील भाषा जेथे संदिग्ध असल्याचे आढळते तेथे तेथे घटनेचा वैधानिक अर्थ निरूपण करण्यास सहाय्य करतो. तर हे विधान जे आहे तर ते सरनाम्याबरोबर अगदी योग्य आहे. तर ब मध्ये काय दिले, संविधान सभेने ज्याप्रमाणे राज्यघटनेच्या इतर मागास कायदेशीर म्हणजे इतर भागास कायदेशीर मान्यता दिली आहे तशी ती सरनाम्यास दिलेली नाही. तर लक्षात घ्या, 1973 पासून सरनामा हा घटनेचा भाग आहे अशी मान्यता दिलेली आहे कायद्यानुसार. तर हे विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं. हे फक्त विधान अ जे आहे तर ते सरनाम्यासंबंधी योग्य आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 93. तर काय दिले आपल्याला इथे, तर प्राचार्य के.सी. व्हियर यांच्या निरीक्षणानुसार खालील विधानांपैकी कोणत्या विधानातून भारतीय संघराज्य पद्धतीचे खरे स्वरूप व्यक्त होते? म्हणजे भारताचं आपलं जे संघराज्य आहे त्याचे खरे स्वरूप कशातून व्यक्त होते के.सी. व्हियर यांच्या निरीक्षणानुसार. तर भारतीय संघराज्य हे संस्थात्मक संकल्पनेपेक्षा अधिक क्रियात्मक आहे. तर इथे त्यांनी जे दिलं के.सी. व्हियर यांनी, तर त्यांनी काय म्हटलेलं, एकात्मक राज्याची दुय्यम वैशिष्ट्ये असलेल्या संघराज्यापेक्षा ते संघराज्याची दुय्यम वैशिष्ट्य असलेले एकात्म राज्य आहे असं त्यांनी सांगितले होतं. म्हणजे एकात्म राज्याची दुय्यम वैशिष्ट्ये असलेल्या संघराज्यापेक्षा, म्हणजे अमेरिका फ्रान्स यांच्या संघराज्यापेक्षा ते कसं आहे, तर ते संघराज्याची दुय्यम वैशिष्ट्ये असलेले एकात्म असे राज्य आहे असं हे के.सी. व्हियर यांचं मत होतं. या ऑप्शन 4 मध्ये त्यांचं मत दिलेलं आहे, तेच आपलं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 94. तर काय दिले आपल्याला इथे, खालील विधाने विचारात घ्या. तर इथे देखील आपल्याला अ व ब अशी दोन विधाने दिलेली आहेत. तर त्यापैकी आपल्याला कोणती विधाने बरोबर आहेत किंवा चूक आहेत हे आपल्याला इथे निवडायचं आहे. तर अ विधान काय दिलेलं आहे, ग्रामसभेचे कार्यवृत्त व इतर संबंधित अभिलेख सुरक्षित अभिरक्षित ठेवणे आणि त्याची योग्य ती सुरक्षितता राखणे हा सरपंच आणि उपसरपंच यांची संयुक्त जबाबदारी असते. तर लक्षात घ्या, हे चुकीचं आहे. तर ही जी जबाबदारी आहे, जे काही सुरक्षित ठेवणे अभिलेख वगैरे, तर ती ग्रामसेवकाची जबाबदारी असते, जो की आपल्या ग्रामपंचायतीचा सचिव असतो. तर सरपंच आणि उपसरपंचाची नसते, तर ग्रामसेवकाची असते. तर हे जे विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं. ब मध्ये काय दिलेलं आहे, प्रत्येक वित्तीय वर्षातील ग्रामसभेची पहिली बैठक ते वित्तीय वर्ष सुरू झाल्यापासून 2 महिन्याच्या आत भरवली पाहिजे. तर बरोबर आहे, वित्तीय वर्ष म्हणजे जे सुरू होतं ग्रामसभेची बैठक जी पहिली असते प्रत्येक वर्षातील, तर ती आहे तर ती वित्तीय वर्ष सुरू झाल्यापासून 2 महिन्याच्या आत भरवली पाहिजे, हे बंधनकारक असतं. म्हणजे ब जे आहे तर ते फक्त विधान योग्य आहे असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे कशामध्ये दिलं तर ऑप्शन 2 मध्ये दिलेलं आहे, फक्त ब जे आहे तर ते इथं योग्य विधान आहे.
तर इथे जर तुम्ही पाहिलं तर आपल्या राज्याचं वित्तीय वर्ष जे आहे तर ते 1 ऑगस्टपासून सुरू होतं. म्हणजे आणि प्रत्येक वित्तीय वर्षातील जी ग्रामसभेची बैठक असते तर ती वित्तीय वर्ष सुरू झाल्यापासून 2 महिन्याच्या आत म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या आसपास जे आहे तर ती पहिली बैठक घेण्यात येते. म्हणजे असा याचा अर्थ निघू शकतो. तर इथे ऑप्शन ब फक्त योग्य ठरतं. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 95. खालील विधाने विचारात घ्या. तर इथे देखील 2 विधाने आपल्याला दिलेली आहेत. तर यापैकी कोणती विधाने बरोबर की चुकीची आपल्याला ओळखायची आहे. तर पहिलं विधान काय आहे तर ग्रामपंचायतीचा कोणताही ठराव त्या ठरावाच्या संमत झाल्याच्या तारखेपासून 3 महिन्यानंतर दुसरा ठराव साध्या बहुमताने संमत करून त्यात फेरबदल, सुधारणा, फेरफार करता येईल अथवा तो रद्द करता येईल. तर हे विधान योग्य आहे. म्हणजे तो जो ठराव संमत झाल्याच्या तारखेपासून 3 महिन्यानंतर दुसरा ठराव साध्या बहुमताने संमत करून त्यात फेरबदल किंवा सुधारणा किंवा फेरफार करता येऊ शकते. तर तो तसेच तो रद्द करता देखील येऊ शकतो. हे विधान योग्य आहे. त्याप्रमाणे ग्रामपंचायतीने आपल्या सदस्यांचा एकूण संख्येच्या 2/3 इतक्या सदस्यांनी पाठिंबा दिलेला ठरावाखेरीज इतर कोणत्याही रीतीने पंचायतीच्या कोणत्याही ठरावात तो संमत झाल्याच्या तारखेपासून 3 महिन्याच्या आत फेरबदल, सुधारणा किंवा फेरफार करता येणार नाही अथवा तो रद्द करता येणार नाही. 2/3 इतक्या मतांनी जर पाठिंबा असेल तर. म्हणजे हे देखील विधान जे आहे तर ते योग्य ठरतं. म्हणजे वरीलपैकी दोन्ही जी विधाने आहेत तर ती योग्य ठरतात. तर ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायती संबंधित म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थेविषयी हे प्रश्न होते. तर हा देखील प्रश्न योग्य आहे. म्हणजे दोन्ही विधाने जी आहेत तर ती योग्य दिलेली आहेत. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 96. तर काय दिले आपल्याला इथे, कोणत्या तत्वातून न्यायसंस्थेच्या प्रशासकीय कृतीवरील नियंत्रणाचा उगम होतो? तर कोणत्या तत्वावरून? तर कायद्याचे राज्य. तर कायद्याचे राज्य या तत्वावरूनच आपल्याला न्यायसंस्थेच्या प्रशासकीय कृतीवरील नियंत्रणाचा उगम दिसून येतो. कशाचे? कायद्याचे राज्य. म्हणजे न्यायालय जे आहे तर ते कायद्यानुसार नियंत्रण ठेवतं प्रत्येक प्रशासकीय कृतीवर कायद्यानुसार, ते म्हणजे ज्यालाच आपण कायद्याचे राज्य असे म्हणतो. पुढील प्रश्न पाहूयात आपण, प्रश्न क्रमांक 97. राज्यपालासंबंधित हा प्रश्न आहे. तर राज्यपाल यांच्या संबंधी पंछी आयोगाच्या शिफारशीवरून खालीलपैकी कोणती शिफारस ही चुकीची नमूद करण्यात आलेली आहे? तर चुकीची शिफारस ओळखायची आहे. पंछी आयोग जो की राज्यपालासंबंधी होता, तर हे आपले म्हणजे सरन्यायाधीश न्यायमूर्ती पंची होते, तर त्यांनी हा अहवाल दिला होता. त्यापैकी एक जो म्हणजे एक चारपैकी एक विधान ते चुकीचं आहे, ते आपल्याला इथे निवडायचं आहे. तर पहिले विधान काय आहे? तर राज्यपालांना म्हणजेच त्यांना मंत्रिमंडळाच्या सल्ल्याशिवाय अथवा सल्ल्याविरुद्ध कार्य करत असणाऱ्या किंवा निवृत्त झालेल्या मंत्र्यावर खटला चालवण्यास मंजुरी देण्याचा अधिकार असावा. तर हे त्यांनी सांगितलं होतं. त्याप्रमाणे ते राज्य विधानसभेने मंजूर केलेल्या महाभियोगाच्या ठरावाने पदावरून दूर केले जाऊ शकतील. तर बरोबर आहे, विधानसभेच्या ठरावाने ते पदावरून दूर केले जाऊ शकतील. त्याप्रमाणे इथे 3 मध्ये काय दिले, ते राज्यसभेने मंजूर केलेल्या महाभियोगाच्या ठरावाने आणि त्या ठरावास लोकसभेने मान्यता दिल्यास पदावरून दूर केले जाऊ शकतील. तर राज्यसभा आणि लोकसभेबद्दल त्यांनी काही सांगितलं नव्हतं. तर ते राज्य विधानसभेने जो ठराव मंजूर केलेला आहे तर त्या जर ठरावावर जर ते अपात्र असले तर त्यांना पदावरून दूर केले जाऊ शकते. तर फक्त राज्य विधानसभा म्हटलेलं आहे, तर राज्यसभा आणि लोकसभेचा काही संबंध नसतो राज्यपालांना काढून टाकण्याबाबत, असं त्या पंचायोगामध्ये सांगितलेलं त्यांनी. तसेच राज्यघटनेच्या अनुच्छेद 163मध्ये असा बदल करण्यात यावा की ते त्यांना असलेले स्वेच्छाधीन अधिकार मनमानी पद्धतीने वापरू शकणार नाहीत. म्हणजे 163 नुसार जे त्यांना जे काही अधिकार दिलेले आहेत राज्यपालांना त्यामध्ये काही बंधने आणावीत, म्हणजे जे काही ते स्वेच्छानुसार ते वापरू शकणार नाहीत, म्हणजे त्यांना इतरांच्या सल्ल्याने हे अधिकार वापरण्यात यावेत, म्हणजे हे देखील त्यांनी सांगितलं होतं. म्हणजे फक्त 3 मध्ये दिले ते चुकीचे ठरतं पंची आयोगाबद्दल त्यांच्या शिफारशीबद्दल, म्हणून ऑप्शन 3 जे आहे तर ते आपले योग्य ॲन्सर असेल. म्हणजे चुकीची जोडी निवडायची होती जी की 3 मध्ये आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. प्रश्न क्रमांक 98, राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान RGSA काय आहे? तर लक्षात घ्या, राष्ट्रीय ग्राम स्वराज्य अभियान हे काय आहे? तर पंचायत राज संस्थांना ग्रामपंचायत विकास आराखडा करण्यास सक्षम करणारी ही एक योजना आहे, ज्याला आपण राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान म्हणतो, ज्याद्वारे पंचायत राज आणि पंचायत राज संस्था तसेच ग्रामपंचायतीचा विकास आराखडा तयार करण्यास सक्षम करणारी योजना, ज्याला आपण राष्ट्रीय ग्राम स्वराज अभियान म्हणून देखील ओळखतो. ऑप्शन 1 मध्ये ज्याचं योग्य ॲन्सर दिलेला आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक 99. तर काय दिले प्रश्न क्रमांक 99 मध्ये? खालील विधाने विचारात घ्या. तर दोन विधाने दिलेली आहेत. लोकलेखा समितीमध्ये 7 सदस्य राज्यसभेचे सदस्य असतात. तर लक्षात घ्या, असत्य विधान किंवा विधाने आपल्याला निवडायचे आहेत. तर लक्षात घ्या, लोकसभा समितीमध्ये 7 जे सदस्य असतात तर ते राज्यसभेचे सदस्य असतात. तर हे विधान जे आहे तर ते योग्य आहे. लोकलेखा समितीमधील 7 सदस्य हे राज्यसभेचे सदस्य असतात. ब मध्ये काय दिले, लोकसभेच्या दैनंदिन कामकाज पाहणाऱ्या नियमात असे नमूद करण्यात आले आहे की विरोधी पक्षाचा सदस्यच लोकलेखा समितीचा अध्यक्ष असेल. तर असे कुठेही नमूद करण्यात आलेले नाही की विरोधी पक्षाचाच अध्यक्ष असावा. तर लक्षात घ्या, हे जे विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं, कारण असे नमूद करण्यात आलेलं नाही की या लोकलेखा समितीचा अध्यक्ष हा विरोधी पक्ष नेताच असावा. तर हे विधान जे आहे तर ते चुकीचं ठरतं. तर म्हणजे फक्त ह्यातलं असत्य काय आहे तर फक्त ब आहे. अ जे विधान जे आहे तर ते योग्य आहे. 7 सदस्य राज्यसभेचे सदस्य असतात. तर पुढील प्रश्न पाहूयात. तर प्रश्न क्रमांक 100 म्हणजे आपल्या या व्हिडिओचा हा शेवटचा प्रश्न आहे, म्हणजेच प्रश्न क्रमांक 100 काय दिलेला आपल्याला इथे. तर तसेच मित्रांनो तुम्हाला जर याची जर PDF फ्रीमध्ये हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा, याची फ्रीमध्ये ते PDF देखील मिळवू शकता. तर काय दिलं आपल्याला इथे, भारताचे प्रथम लोकपाल म्हणून यांची नियुक्ती झाली आहे. तर त्यावेळेचा हा करंट अफेअरचा प्रश्न होता. तर लक्षात घ्या, भारताचे पहिले लोकपाल जे आहेत तर ते न्यायमूर्ती पिनाकी चंद्र घोष हे आहेत. लक्षात घ्या कोण आहेत, न्यायमूर्ती पिनाकी चंद्र घोष. तर सध्याला आता यांचा कार्यकाळ संपून आता दुसरे लोकपाल आलेले आहेत. तर ते दुसरे लोकपाल कोण आहेत सध्याचे हे तुम्ही मला आता कमेंट करून सांगायचं आहे. त्यावरून तुमचा अभ्यास करंटचा कसा आहे हे देखील आपल्याला कळेल. तर त्यावेळेस पिनाकी चंद्र घोष होते, तर आता सध्याला कोण आहेत लोकपाल, दुसरे लोकपाल, हे कमेंट करून सांगायचं आहे. ऑप्शन 3 या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो आपला जो MPSC group बीचा दिनांक 4 सप्टेंबर 2021 साली झालेला आपला हा पेपर सुरू होता, तर त्याचे संपूर्ण प्रश्न जे आहेत तर ते आज आपण ते स्पष्टीकरणासहित पाहिलेले आहेत. जर तुम्हाला या प्रश्नांमध्ये कोणती शंका वाटत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. तसेच हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा व असे जर नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपले YouTube channel ABK smart study subscribe करा व समोरील बेल आयकॉनवर प्रेस करा. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.